खासगी सावकारांकडून घेतलेल्या पैशांचे मुद्दलापेक्षा व्याज अधिक देऊनही कर्ज फिटत नसल्याने कर्जबाजारीपणा, आर्थिक विवंचना आणि सावकाराच्या त्रासाला कंटाळून पंढरपुरातील व्यावसायिकाने राहत्या घरी छताला लुंगीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आला आहे. वाखरी येथे ही घटना घडली असून मयताच्या खिशात सापडलेल्या चिठ्ठीच्या आधारे सात जणांविरुद्ध खासगी सावकारीसह ॲट्रॉसिटी कायद्यान्वये ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सुरेश मारुती कांबळे वय चौसष्ट, राहणार वाखरी असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. सुरेश कांबळे यांचे पंढरपुरात दिनेश फुटवेअर नावाचे चप्पल विक्रीचे दुकान आहे. दोन मुले आणि मुलीचे लग्न झाल्याने ते बाहेरगावी असतात. घरी सुरेश व पत्नी शकुंतला कांबळे हे दोघेच राहत. शकुंतला कांबळे यांची गुडघ्याची शस्त्रक्रिया झाली. शुक्रवारी सकाळी साडेसहा वाजता सुरेश कांबळे हे पत्नीला आंघोळीसाठी पाणी ठेवल्याचे सांगून बाहेर गेले. त्यानंतर शकुंतला या आंघोळ स्वयंपाक करून हॉलमध्ये बऱ्याच वेळ बसल्या. मात्र पती येत नसल्याने मोबाईलवर कॉल घेत त्यांनी मुलाशी संपर्क साधला. काही वेळाने मुलाचा एक मित्र घरी आला. त्याने वरच्या मजल्यावर जाऊन पाहिले असता सुरेश कांबळे यांनी लुंगीच्या साहाय्याने गळफास घेतल्याचे दिसून आले. या प्रकारानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आले. त्यावेळी मयत सुरेश कांबळे यांच्या कि चिट यांच्या खिशात चिठ्ठी सापडली. त्यात व्यवसायाची परिस्थिती बिकट झालेली असून खासगी सावकाराचे सहा टक्के व्याजाने पैसे घेतले, फिरवाफिरवी करून नैराश्य आले असून त्यातून टोकाचे पाऊल उचलल्याचे नमूद आहे. चिठ्ठीतील मजकुरानुसार भारत हिलाल, विकी अभंगराव, शिवाजी गाजरे, बंडू भोसले, काशी ज्वेलर्सचे बापू गायकवाड, संजय व्यवहारे व इरफान अशा सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. शकुंतला कांबळे यांनी फिर्याद दिली आहे. संबंधित सावकार हे जातीवाचक शिवीगाळ करून धमक्या देत त्रास देत होते, असे चिठ्ठीमध्ये नमूद आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.